घटना समितीतील दुर्गा, भाग पहिला. अम्मू स्वामीनाथन. लेखक आहेत प्रमोद कुलकर्णी, पुणे. वाचक स्वर अश्विनी मराठे. अम्मू स्वामीनाथन. अम्मू स्वामीनाथन यांचा जन्म 22 एप्रिल 1894 रोजी A.V. Ammukutty म्हणून केरळमधल्या पालघाट, आता पालक्कड इथे नायर कुटुंबात झाला. 13 भावंडांमध्ये त्या सर्वात लहान होत्या. त्यांचे वडील पी. गोविंद मेनन स्थानिक सरकारी अधिकारी होते. अम्मूला शाळेत पाठवणं त्यांना परवडत नव्हतं. त्याऐवजी अम्मूनं स्वयंपाक शिकला, कारण त्या काळातल्या मुलींची लग्न जमण्यात त्या कलेचं महत्त्व होतं. अम्मू नेहमी विचारात, वागण्यात धीट होत्या. स्वामीनाथन नावाचं एक तमिळ ब्राह्मण कुटुंब मेनन कुटुंबाच्या शेजारी राहत होतं. ते आर्थिकदृष्ट्या चांगले होते. सुब्बाराम हे स्वामीनाथन कुटुंबातलं एक मूल होतं. अचानक स्वामीनाथन कुटुंबावर दुर्दैव कोसळलं, कारण सुब्बारामचे आई वडील त्याच्या लहानपणीच वारले. त्यामुळे आर्थिक परिस्थिती ढासळली. गोविंद मेनन यांनी सुब्बारामला शिष्यवृत्ती मिळवण्यात मदत केली आणि त्यांचं शालेय शिक्षण आणि नंतर मद्रास लॉ कॉलेजमध्ये शिक्षण सुरू ठेवलं. सुब्बारामांना लगेचच एक ब्रिटिश शिष्यवृत्ती मिळाली आणि त्यांनी इंग्लंडमध्ये कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. सुब्बारामांनी नंतर 6 महिन्यात अमेरिकेत डॉक्टरेट पूर्ण केली. त्यासाठी वास्तविक विहित कालावधी 3 वर्षांचा होता. लगेचच ते भारतात परत आले आणि मद्रास म्हणजे आता चेन्नई इथे त्यांनी वकिली प्रॅक्टिस सुरू केली. सुब्बरामांना लग्नासाठी कोणतीही वधू मिळू शकली नाही, कारण त्यांनी समुद्र ओलांडला म्हणून सनातनी केरळ ब्राह्मण समुदायानं लादलेला शुद्धीकरण विधी त्यांनी नाकारला होता. त्यामुळे वयात 23 वर्षांचा फरक असूनही अम्मूसोबत लग्न करण्याचा प्रस्ताव त्यांनी ठेवला. त्यावेळी अम्मूला फक्त मलयाळम भाषा येत होती. बिनधास्त अम्मूनं काही अटी घातल्या. एक अट अशी होती की तिला मद्रास इथे इंग्रजी महिलेकडून इंग्रजी शिकवावं आणि दुसरी अट अशी होती की ती घराबाहेर पडेल तेव्हा तिला परत घरी कधी येईल हे विचारलं जाऊ नये. सुब्बरामांनी या धैर्याचं कौतुक केलं आणि अटी मान्य केल्या. हा ब्राह्मण आणि नायर यांच्यातला आंतरसमाज विवाह होता. त्याला त्यावेळी समाजानं मान्यता दिली नाही. त्यामुळे त्यांनी लंडनला जाऊन तिथे रजिस्ट्री ऑफिसमध्ये लग्नाची नोंदणी केली.
मद्रास इथे इंग्रजी शिकून झाल्यावर सुब्बराम यांनी अम्मू यांना इंग्रजी कुटुंबात राहण्यासाठी इंग्लंडला पाठवलं, जेणेकरून त्यांना अधिक चांगलं इंग्रजी शिकता बोलता येईल आणि इंग्लिश सामाजिक रीतिरिवाज समजतील. इंग्लंडला त्या हौशी नाटकांमध्ये अभिनय करू लागल्या, टेनिस खेळायला आणि कार चालवायलाही शिकल्या. पुढे या जोडप्यानं आपल्या चारही मुलांना ब्रिटिश शैलीचं संगोपन दिलं. मद्रासमध्ये कार चालवत फिरणारी पहिली महिला म्हणजे अम्मू. मद्रासमध्ये अम्मू उच्च समाजातल्या लोकांमध्ये मिसळून तसं जीवन जगत होत्या, पण 1914 पासून त्यांना राजकारण आणि महिलांच्या प्रश्नांमध्ये रस निर्माण झाला. 1917मध्ये अम्मूनं ॲनी बेझंट आणि त्यांच्यासारख्या राष्ट्रीय स्तरावरच्या महिला कार्यकर्त्यांबरोबर एकत्र येऊन विमेन्स इंडिया असोसिएशन म्हणजे WIA ची स्थापना केली. असोसिएशननं बालविवाह, देवदासी प्रथा, विधवा पुनर्विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, समान शैक्षणिक आणि आर्थिक संधी, मतदानाचा अधिकार आणि इतर यासारख्या महिला केंद्रित समस्यांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. पुढे 1927मध्ये अम्मू WIAच्या अध्यक्ष झाल्या. 1930मध्ये अम्मूच्या वयाच्या 37व्या वर्षी सुब्बराम यांचं निधन झालं. त्याच वर्षी अम्मू पूर्णपणे राजकारणात उतरल्या आणि महात्मा गांधींच्या 1930च्या चळवळीत सामील झाल्या. मद्रासमधला त्यांचा बंगला काँग्रेसचं कार्यकेंद्र बनला. 1933मध्ये महिलांना मतदानाचा हक्क मिळावा या मागणीसाठी त्या लीग ऑफ नेशन्सच्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी प्रतिनिधी सदस्य म्हणून जिनेव्हा इथे गेल्या होत्या. 1934मध्ये त्या मद्रास कॉर्पोरेशनवर निवडून आल्या. 1939 पर्यंत त्या नगरसेविका होत्या. 1942मध्ये भारत छोडो चळवळीत त्या खूप सक्रिय होत्या. काँग्रेसच्या सर्व प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आल्यानं त्यांनी मद्रास प्रांतात ग्राउंडवर्क चालू ठेवलं. 19 फेब्रुवारी 1943 रोजी त्यांच्या कारवायांमुळे त्यांना अटक करून एक वर्ष तुरुंगात टाकण्यात आलं. 1945मध्ये त्यांनी मद्रासमधून केंद्रीय सभेसाठी म्हणजे आजच्या संसदेच्या समतुल्य निवडणूक लढवली आणि काँग्रेसच्या तिकिटावर त्या निवडून आल्या. त्यानंतर 1946मध्ये त्या संविधान सभेच्या सदस्य झाल्या. संविधान सभेत त्या महिला हक्क, शिक्षण आणि समानतेसाठी आवाज उठवत होत्या. बालविवाह बंद करण्यासाठी कायदा, कौटुंबिक मालमत्तेत महिलांना वारसा हक्क देण्यासाठी कायदा आणि महिलांना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी त्यांनी लढा दिला.
फेब्रुवारी 1948मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडला होता. या विधेयकाला मोठ्या प्रमाणात विरोध झाला, म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी विधेयकाला असलेला विरोध अभ्यासण्यासाठी आणि सुधारणा सुचवण्यासाठी स्वतःच्या अध्यक्षतेखाली 20 सदस्यांची समिती स्थापन केली. डॉक्टर आंबेडकरांनी या समितीच्या सदस्य म्हणून अम्मू स्वामीनाथन यांचा समावेश केला होता. 1952 मध्ये स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत दिंडीगुल मतदारसंघातून त्या लोकसभेवर निवडून आल्या. लोकसभेतल्या 5 वर्षांच्या कार्यकाळानंतर एप्रिल 1960 पर्यंत त्या राज्यसभेच्या सदस्य होत्या. 1959 मध्ये जेव्हा सत्यजित रे यांच्या अध्यक्षतेखाली Federation of Film Society of इंडियाची स्थापना झाली, तेव्हा अम्मू यांना त्या सोसायटीचं उपाध्यक्ष करण्यात आलं. 1960 ते 1965 या काळात त्या भारत स्काउट्स आणि गाईड्सच्या अध्यक्ष होत्या. त्यांनी रशिया, चीन, अमेरिका आणि इथिओपियामध्ये भारताच्या सदिच्छा दूत म्हणूनही काम केलं. सुभाषचंद्र बोस यांच्या इंडियन नॅशनल आर्मीच्या म्हणजे INA च्या राणी झाशी रेजिमेंटच्या कमांडर कॅप्टन लक्ष्मी सैगल या अम्मू स्वामीनाथन यांच्या कन्या होत. त्यांची दुसरी मुलगी म्हणजे प्रख्यात भरतनाट्यम, कथ्थक आणि मोहिनीअट्टम नृत्यांगना मृणालिनी साराभाई. मृणालिनी या प्रख्यात भौतिकशास्त्रज्ञ विक्रम साराभाई यांच्या पत्नी होत्या. 4 जुलै 1978 रोजी अम्मू यांनी वयाच्या 84व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. लेख समाप्त.